आज महापालिका इलेक्शन 2026 या निमित्ताने सोलापूर शहरामध्ये शेवटचा प्रचाराचा दिवस आहे. प्रचार ठीक 5:30 वाजता सायंकाळी संपत आहे. त्यानंतर कुठल्याही उमेदवारास प्रचार करण्यास मनाई करण्यात आलेली आहे माननीय निवडणूक आयोगाकडून. या संदर्भात कोणत्याही पद्धतीने प्रचार सुरू राहणार नाही. उमेदवारांना प्रलोभन देण्यात येणार नाही किंवा मतदारांना प्रलोभन देण्यात येणार नाही किंवा त्यांना कुठल्याही पद्धतीने धमकावण्यात येणार नाही. याबद्दल सुपरविजन ठेवण्यासाठी विशेष पथके स्थापन करण्यात आलेली आहेत पोलीस स्टेशनमध्ये. त्याचबरोबर रात्री 10 नंतर फिरणाऱ्या, विनाकारण फिरणाऱ्या सर्वच नागरिकांवर कडक कारवाईचे निर्देश देण्यात आलेले आहेत. कुणीही विनाकारण रात्री फिरू नये याबाबत या अगोदरच आयुक्तालयाकडून आपल्याला प्रेस नोट जाहीर करण्यात आलेली होती. त्याचबरोबर या कालावधीमध्ये आता मतदान संपेपर्यंत सोलापूर महापालिका हद्दीत न राहणाऱ्या व्यक्ती मिळून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल. कुणीही विनाकारण सोलापूर शहरामध्ये थांबू नये अथवा सोलापूर शहरामध्ये राहू नये याबाबत दक्षता घेण्यासंदर्भातले सुद्धा आदेश माननीय पोलीस आयुक्त सरांकडून सर्वांना देण्यात आलेले आहेत. पोलीस स्टेशन स्तरावर याची कडक अंमलबजावणी करण्यात येणार आहे.